जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसांपासून कोल्हापूरची महालक्ष्मी किंवा जरीमरी स्वरूपाची लक्ष्मी हिच्यावरती मी माहितीपर मालिका तयार करावी अशी विनंती करण्यात येत होती आणि आषाढ महिन्याच्या आगमनापासून आपण ह्या मालिकेची सुरुवात सुद्धा करत आहोत. बघा, ज्या भक्तांच्या घरी जरीमरी लक्ष्मी आईचं किंवा महालक्ष्मीचं स्थान असतं अशा भाविकांना त्या ठिकाणी लक्ष्मी आईच्या गाडीवानाचा मान देणं क्रमप्राप्त असतो. जसं की काळूबाईचे असणारे राखणदार मांगीर बाबा आणि गोंजीर बाबा, तुळजापूरच्या भवानीचा असणारा दैत्य कुकुरासूर किंवा रंकभैरव, टोळभैरव, माहूरगडच्या रेणुकेचा असणारा दैत्य कार्तवीर्य, वणीच्या सप्तशृंगीचा असणारा दैत्य महिषासूर, त्याच पद्धतीनुसार जी जरीमरी लक्ष्मी आई आहे तिचा दैत्य त्या ठिकाणी कोल्हासूर. परंतु याच लक्ष्मी स्वरूपाची पूजा जेव्हा आपण त्या ठिकाणी जरीमरी स्वरूपामध्ये करतो, म्हणजे कोल्हापूर स्वरूपामध्ये ती कोल्हासूर मर्दिनी असते, कोल्हासुराचा वध करणारी महाविष्णूची पत्नी असते. परंतु जेव्हा आपण जरीमरी स्वरूपामध्ये तिची पूजा करतो त्यावेळेला तिच्या गाडीवानांना तृप्त करणं, तिच्या दैत्याला तृप्त करणं हे तेवढंच आपल्याला त्या ठिकाणी महत्त्वाचं असतं. तर आषाढ महिन्याच्या ह्या सुरुवातीला मध्यरात्रीच्या वेळेला या ठिकाणी आम्ही जरीमरी लक्ष्मीला जागृत करत आहोत, तिच्या गाडीवानांची पूजा बांधत आहोत. आणि जरीमरी लक्ष्मीचे गाडीवान नेमके कोणते, तिचे चेडे असतात का, गाडीवान असतात तर त्यांची नावे कुठली, त्यांची पूजा कशी बांधली जाते, अगदी सविस्तरपणे ही माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग या ठिकाणी माझ्या काही महिला शिष्या आणि पुरुष शिष्य हे या ठिकाणी लक्ष्मी आईच्या पूजेसाठी या ठिकाणी माझ्या घरी हजर आहेत. यांच्या हातामध्ये जर तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी आरतीचं ताट सुद्धा आपल्याला दिसतं. आणि या ठिकाणी मी तुम्हाला दाखवू इच्छितो की आम्ही माझ्या घरातील श्री लक्ष्मी आईची ही प्रसन्न मूर्ती या ठिकाणी आपण बघू शकतो, जिला या ठिकाणी आम्ही सजवलेलं आहे. तिच्या हातामध्ये कोरडा आहे, गळ्यामध्ये लिंबांची माळ आहे. आता ह्या लक्ष्मी आईच्या पूजेची जी काही मांडणी आहे ती मी तुम्हाला सविस्तर पद्धतीने या ठिकाणी आता दाखवतो की तिचे गाडीवान नेमके कुठले आणि कसे. चला तर मग या ठिकाणी आपण या असणाऱ्या म्हसोबा देवाला पहिले अग्रस्थान दिलेलं आहे, कारण म्हसोबा महाराज हे या ठिकाणचे स्थान दैवत आहे. म्हसोबा महाराजांच्या समोर त्यांना नैवेद्य म्हणून या ठिकाणी आपण विडी किंवा सिगारेट ही ठेवायची असते. त्या ठिकाणी त्यांना पंचखाद्य म्हणजे कुठलेही गोड पदार्थ यांचा नैवेद्य द्यायचा असतो आणि त्यांना त्या ठिकाणी पेयसुद्धा द्यावी लागतात. या म्हसोबा महाराजांच्याच आता पाठीमागे आपण बघत आहोत की एका टोपलीमध्ये बरीचशी अंडी ठेवलेली आहे. ही अंडी कशासाठी, तर लक्ष्मी आईच्या सेवकांसाठी किंवा तिचे जे गाडीवान आहेत, जे तिचे दैत्य आहे, त्या दैत्यांसाठी ही अंडी आपण मांडून घेतलेली आहे. या अंड्यांच्याच पाठीमागे इथे आपण चौकीवरती बघत आहोत ती म्हणजे मांडलेली गाडीवानाची पूजा आणि चेडे पूजा. आता या ठिकाणी तुम्हाला एकूण 8 पाषाण दिसतील. हे शेंद्री कलरचे म्हणजे शेंद्री रंगाचे असणारे 8 पाषाण प्रामुख्याने 4 लक्ष्मी आईचे गाडीवान आहेत, तर उरलेले 4 हे काळूबाईचे चेडे आहे. या गाडीवानांची नावं ती याप्रमाणे आहे. पहिले यामध्ये आहे अंबाजीराव, दुसरे यामध्ये आहे लिंबाजीराव, तिसरे यामध्ये आहे सदाजीराव आणि तिसरे यामध्ये आहे मुकिंद बुवा. अशा पद्धतीनुसार हे लक्ष्मी आईचे जरीमरी लक्ष्मीचे 4 मुख्य गाडीवान असतात, ज्यांची प्रमुख स्थाने म्हणजे पिलीवची लक्ष्मी, राजुरीची लक्ष्मी, दहिवडीची लक्ष्मी, वरखेडची लक्ष्मी आणि मूळ स्थान जिचं कोल्हापूर कराड आहे अशी लक्ष्मी. चिवरीची जी लक्ष्मी आहे, चिवरीची लक्ष्मी ही त्या ठिकाणी असणाऱ्या वरखेडच्या खात्याच्या अंतर्गत येते, त्यामुळे चिवरीच्या लक्ष्मीला आणि वरखेडच्या लक्ष्मीला मी एका स्थानीच मानतो. परंतु या ठिकाणी राजुरी, दहिवडी आणि पिलीव ही लक्ष्मीची 3 प्रमुख स्थानं आहे, ज्या ठिकाणी अनुक्रमे अंबाजीराव, लिंबाजीराव, सदाजीराव आणि मोकिंद बुवा हे लक्ष्मी आईचे 4 प्रमुख गाडीवान म्हणजे दैत्य तिच्या संरक्षणासाठी असतात. ह्या 4 दैत्यांच्या व्यतिरिक्त इतर आपण काळूबाईचे 4 चेडे सुद्धा बघितले. असे एकूण काळूबाईचे 4 चेडे आणि लक्ष्मी आईचे 4 गाडीवान असे मिळून आपण चौकावरती 8 दैत्यांची स्थापना केलेली आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला एक बाब दाखवू इच्छितो, ती म्हणजे लक्ष्मी आईच्या पूजेमध्ये बळी प्रथेला फार मोठं महत्त्व आहे बरं का. म्हणजे लक्ष्मीला अनेक ठिकाणी बोकड बळी दिला जातो, कोंबडा बळी दिला जातो, बऱ्याच ठिकाणी तिला त्या ठिकाणी महिषाचा म्हणजेच रेड्याचा बळी सुद्धा दिला जातो. परंतु या ठिकाणी आपण सात्विक पद्धतीनुसार लक्ष्मीला बळी दिलेला आहे, त्यामुळे हा सात्विक बळी कसा द्यावा याचं प्रतीक सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. या ठिकाणी आपण कुष्मांड म्हणजेच नारळ ठेवून घेतलेली आहेत, म्हणजेच हा नारळाचा बळी आहे. या नारळाच्याच बळीच्या समोर आपण कोहळ्याचा बळी दिलेला आहे. जर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर सर्व बाजूने गोलाकार अशी कोहळ्यांची, अंड्यांची आणि शेंद्री नारळांची रचना आपल्याला केलेली आढळते. मुळामध्ये धर्मशास्त्रानुसार आपण कोहळा कापणे म्हणजेच एका प्रकारे दैत्याचा वध आहे. कारण महालक्ष्मी देवीने ज्या वेळेला कोल्हासुराचा वध केला आणि तिची त्या ठिकाणी असणारी संगिनी टेंबलाई देवी हिने जेव्हा महालक्ष्मीला विचारलं की तू कोल्हासुराचा वध कसा केला हे मला तू प्रात्यक्षिक करून दाखव, तेव्हा टेंबलाईच्या आग्रहास्तव महालक्ष्मीने त्या ठिकाणी कोहळा कापून टेंबलाईला दाखवला आणि हा कोहळा त्या ठिकाणी कोल्हासुराचं प्रतीक मानण्यात आला. त्यामुळे या ठिकाणी हे जे कोहळे कापण्यात आलेले आहे हे कोल्हासुराचं प्रतीक आहे, म्हणजेच एका प्रकारे रेड्याच्या बळीचं प्रतीक आहे. आता एक मजेची बाब सांगतो. इथे तुम्हाला 2 हसऱ्या आकृत्या दिसत असतील, ज्या हसऱ्या आकृत्या या ठिकाणी तुम्हाला वाटतील की हे नेमकं काय आहे, तर तुम्हाला सांगतो, जिथे बळी असतो तिथे भूतावळ असते. ही भूतावळ दिलेल्या बळीचं सेवन करण्यासाठी असते. तर या ठिकाणी रानातून आणलेल्या काही सिद्ध वनस्पतीवरती आपण ही भूतावळ स्थापन केलेली आहे. या भूतावळीचा प्रमुख उद्देश म्हणजे या ठिकाणी जो बळी दिला गेला त्या बळीमधून जी काही घाण निर्माण होईल ती घाण या ठिकाणी सूक्ष्म रूपामध्ये भूतावळींनी ग्रहण करावी असा या मागचा उद्देश असतो. तर अशा पद्धतीनुसार या ठिकाणी आपण लक्ष्मी आईची ही पूजा मांडून घेतलेली आहे. या लक्ष्मी आईच्या पूजेमध्ये कुठल्याही प्रकारे आम्ही कोहळा बळी म्हणजे कोहळा बळी किंवा नारळ बळी सात्विक पद्धतीनुसार ही पूजा भरली. यामध्ये कुठेही आम्ही दाताने कोंबडा तोडलेला नाही. मी दाताने कोंबडा तोडायच्या प्रथेचं पूर्णपणे या ठिकाणी खंडन करतो. कुठल्याही मुक्या प्राण्याला दाताने तोडणे, त्याचं रक्त अंगावर शिंपडणे, त्याच्या रक्ताचे छापे मारणे ही अमानुष आणि अघोरी प्रथा आहे. जरी त्या लक्ष्मीच्या दैत्याला बळी हवा असला तरी सुद्धा प्राण्याचे हाल हाल करून तो घ्यावा असं त्या ठिकाणी आपल्याला लक्ष्मी सांगत नाही. त्यामुळे मी या ठिकाणी आवाहन सुद्धा करतो की आपण पशु बळी सोडून अशा पद्धतीनुसार सात्विक बळी द्यावा, कोहळ्याचा बळी द्यावा, लिंबाचा बळी द्यावा, त्या ठिकाणी कुष्मांड म्हणजे नारळाचा बळी द्यावा, त्या ठिकाणी दैत्याला तुम्ही चिलीम देऊ शकता, सिगारेट देऊ शकता, विडी देऊ शकता, पंचखाद्य देऊ शकता, परंतु त्या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे हिंसाचाराचा त्याग करावा असं आवाहन सुद्धा करू इच्छितो. आणि या ठिकाणी आता लक्ष्मी आईची मानाची आपण धुपारती घेऊया आणि धुपारती घेऊन या ठिकाणी ही पूजा आपण समाप्त करूया. चला तर मग या ठिकाणी आता आपण आरती सामूहिक घ्यायची आहे. सर्वांनी माझ्या मागे मागे ती उच्चारावी. आरती ववाळू, नागोजी ववाळू, आरती ववाळू, नागोबा ववाळू, पांढरीची विद्या ववाळू, पांढरीचे देव ववाळू, कराड कोल्हापूरची आई ववाळू, जरी मरी लक्ष्मी ववाळू, लक्ष्मीचे गाडीवान ववाळू, मुकिंद बुवा ववाळू, अंबाजीला ववाळू, लिंबाजीला ववाळू, सराजी रावला ववाळू, एवढे देव कोण ववाळले? तुळखणीचा पुत्र ममद्याबीर साहेब ववाळे. बोल कराड कोल्हापूरच्या आईचं, जरी मरी लक्ष्मी आईचं, बोल महालक्ष्मी माता की जय. थांबा. अशा पद्धतीनुसार या ठिकाणी ही आरती सुद्धा संपन्न झालेली आहे. मगाशी या ठिकाणी लक्ष्मीचे गाडीवान आणि काळूबाईचे चेडे दाखवत असताना एक प्रश्न मला आत्ता माझ्या एका शिष्यामधून विचारण्यात आला की ते म्हटले, सर नेमके यातील लक्ष्मीचे गाडीवान आणि काळूबाईचे चेडे हे नेमके ओळखायचे कसे? मग मला वाटलं हा प्रश्न व्हिडिओ पाहणाऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा पडू शकतो, तर एकदा मी हा विषय या ठिकाणी पुन्हा स्पष्ट करतो. या ठिकाणी चौकीवरती बघा, लक्ष्मी जरीमरीच्या हातामध्ये बीर कंगनाचा मान असतो. तर या ठिकाणी हे एकूण 4 बीर कंगन आहे. या 4 बीर कंगनामध्ये जे या ठिकाणी दैत्य ठेवलेले आहे हे लक्ष्मी आईचे गाडीवान आहे. म्हणजे बीर कंगनामध्ये बसलेला तो लक्ष्मीचा गाडीवान आणि जे बीर कंगनाच्या बाहेर साध्या चौकीवरती बसलेले आहे ते काळूबाईचे चेडे आहे. अशा पद्धतीनुसार 4 काळूबाईचे चेडे आणि 4 लक्ष्मीचे गाडीवान यांची या ठिकाणी आपण पूजा तशीच लक्ष्मीची धुपारती सुद्धा केलेली आहे. सर्वांवरती आई कोल्हापूर महालक्ष्मीची कृपा अखंडित राहावी. आपल्या आषाढ महिन्यामध्ये आपल्या हातून पोतरांजांची आईची सेवा घडावी अशी तिच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांची शुभकामना करतो आणि आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. जय जगदंब, नमो आदेश.